दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नांदेडमध्ये लिंगायत गवळी समाजाच्या सगर महोत्सवाला चांगला प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्र यादव युवक महासभेचे प्रदेश सचिव तथा सामाजिक कार्यकर्ते गोकुल बिशनकुमार यादव यांच्या वतीने या सगर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. दिवाळी सणाच्या पाडवा दिवशी हा महोत्सव आयोजित केला जातो. चौधरी गोकुल यादव यांच्या हस्ते पूजा करून सगर स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. यादव गवळी, लिंगायत गवळी, श्रीकृष्ण गवळी समाज बांधव मोठ्या संख्येने आपल्या पशुसह सहभागी झाले होते. याप्रसंगी यादव अहिर मंडळाचे संस्थापक स्वर्गीय चौधरी श्यामलाल यादव ट्रॉफी आणि सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. आमदार आनंद बोंढारकर यांच्या हस्ते ट्रॉफी आणि सन्मानपत्राचे वाटप करण्यात आले. यावेळी यादव महासभा राष्ट्रीय सरचिटणीस बिशनकुमार यादव, यादव महासभेचे कार्याध्यक्ष रामदेव आईलवाड, किशोर यादव, दत्ता पैतवार, राधाकिशन रोत्रे, भारतभूषण यादव, गगन यादव, डॉक्टर कैलास यादव, प्रभू आप्पा आलमखाने, सदाशिव आलमखाने, नंदकिशोर लुले, राजेश आलमखाने, चंद्रकांत जुजाराव, शिवाजी औसेकर, राजीव परणकर, सुनील लुले यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम अखिल भारतवर्षीय यादव महासभा, यादव अहिर मंडळ याच्या वतीने नांदेड शहरातील, नांदेड जिल्ह्यातील सर्व यादव, अहिर, गवळी, लिंगायत गवळी बांधवांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सालाबादप्रमाणे यादव अहिर मंडळचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय चौधरी श्यामलाल बिशनलाल यादव यांच्या हस्ते सालाबादप्रमाणे सगरची पूजा करून इथे सगरची सुरुवात होत होती. ती परंपरा लिंगायत समाजाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या उपरांत श्री गोकुल बिशनकुमार यादव यांच्या हस्ते सदर सगरचे भूमिपूजन करून सगरचे शुभारंभ केलं. याबद्दल लिंगायत समाजाचा मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो.
खास करके देखा गया तो दीपावली के बाद सही दूध का ये चालू होता है व्यवसाय. और ये सगर को हमारे दादाजी सगर पूजते थे. अब उनकी वारसा को हम आगे लेकर चल रहे हैं और उसकी पूजा का मान मुझे मिला है, इसलिए मैं बहुत बहुत आभारी हूँ लिंगायत गवळी समाज का, जो उन्होंने मुझे इस सगर पूजने का मान दिया है. और इस सगर में करीबन नहीं नहीं बोल तो एक 50 एक लोगों ने सहभाग लिया था और उसमें से फर्स्ट, सेकंड, थर्ड ऐसे प्राइज़ रखते हैं हम और एक प्रोत्साहन बोलकर एक प्राइज़ रखते हैं.